काही तेवढं काही व्यवस्थित नाही खट लावून खटलं पण काहीतरी करायला लागते मागच्या वरचे पैसे उरले असेल नावकारी सावकारी सावकारी किती काढली सावकार ते पण बँके चलून नाही काढलं ते थकीत आहे आमचं अरे थकीत असल्यामुळे सावकार काय धावण्यात देते अडीच हजार दरवर्षी कळाला म्हणजे आता पेरलं आणि पन्नास करडे बारा किती पैसे देतो महिन्यासाठी बारा महिन्यासाठी बारा महिन्यात पन्नास हजार घेतले साडेबारा वरते साडेबारा हजार वरते दिवाळी झाली तर घेऊन दिवाळीच्या नंतर मग डबल असं सहा महिन्याचे हो पन्नास हजार आले पन्नास आणि लिहून काय घेते मग लिहून काय कावळचे नाही का खत कितीच आणलं तुम्ही मग हे चार हजाराच दोन चार पोते चार हजाराचे एक एक एका एकराला किती लागला चार कमी देतो लहान नंतर पूर्ण किती लागते खत तरी बारा तेरा हजार तेरा हजाराची पोहतेच म्हणजे पेराव लागते म्हणून फिरताय सगळे पेरतो म्हणून आपण पेरतो ठीक आहे तुमच्या भेटासाठी तर आम्ही थांबलोय बरं जावा आहे तुम्ही जवाजवळ काम करताय मग माणसं नाही भेट करू बर आशीर्वाद द्या शेतकऱ्या तू माझा दोघांना